Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पहिल्या याला निमॅटोड आलता.
हां.
निमॅटोडमुळं झाडं काय सुधरत नव्हती. मग रासायनिक वापरत असताना काही रिझल्ट एवढा येत नव्हता. ज्यावेळेस डोस करल रासायनिकचा त्यावेळेस 2-3 पानं चांगली निघायची, त्यानंतर परत प्रॉब्लेम तिचे यायचा अजून.
मग रासायनिक खर्च अफाट झाला आहे, पण रिझल्ट काय लागला?
अफाट झाला खर्च, खर्च नाही.
नमस्कार, मी अभिमन्यू जोरे, सीताराम एंटरप्राइजेस टेंभुर्णी. या माध्यमातून आपण या गणेश लोकरे या शेतकरी बागायतदाराला आज आपण रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट म्हणजे पेरू पेशल हे दिले, पेरूसाठी दिलेले आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय फरक पडला ते. प्रगतशील बागायतदार गणेश लोकरे, मुक्काम पोस्ट शिराळा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
शिराळा, माढा.
आज त्यांना काय फरक पडला, त्यांनी पहिल्यापासून काय केलं, या पेरूला काय झालं होतं व पहिल्यापासून त्यांची काय प्रोसेस केली नाही ते आपण त्यांच्या तोंडून ऐकूया, त्यांची ओळख करून घ्या.
नमस्कार, गणेश हनुमंत लोकरे, राहणार शिराळटे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपल्या ह्या पेरूला पहिला काय प्रॉब्लेम झाला होता?
पहिल्या याला निमॅटोड आलता.
हां.
निमॅटोडमुळं झाडं काय सुधरत नव्हती. मग परत आपण तुम्ही आपली चर्चा झाली, मग निमकरंज वापरलं, निमकरंज आणि कापूर, हां, ते वापरल्यानंतर चांगला रिझल्ट बसला.
त्यानंतर निमकरण, कापूर,
त्यानंतर पुन्हा बायोसमृद्धी सोडलं.
समजा.
हां, सेटिंगच्या वेळेस बायोसमृद्धी सोडलं, चांगली सेटिंग झाली.
हां.
नंतर मग पेरू पेशल, बायोसृष्टी.
पण तुम्हाला आता काय वाटतं बरं? आता तुमचा माल तुटून गेला काही, म्हणजे लोकांचा इतक्या लोक धरायचा पण आपण धरलाय, म्हणजे त्याच्या वय नसताना धरलाय आपण, पण झाडं कशी वाटतात?
हो, निम्मा माल तुटून गेला, धरला. हा, हो, झाडं चांगली, 2 वर्षाची असली झाडं वाटतात आता.
हां, म्हणजे तुम्हाला आजचा पण मालाची क्वालिटी आणि भाव बी चांगला सापडला तुम्हाला.
हो, भाव बी चांगलं सापडलं.
हां, म्हणजे आज जी मार्केट आहे, मार्केट आपले 2 रुपये वाढून मिळते कारण क्वालिटी आहे आपल्याकडं.
हो, 70-80 रुपये भेटला.
हां, मग चांगलं भेटलं की.
हां, तर शेतकरी मित्रांनो, मी सुरुवातीला रासायनिक वापरलं. मग रासायनिक वापरत असताना काही रिझल्ट एवढा येत नव्हता. ज्यावेळेस डोस करल रासायनिकचा त्यावेळेस 2-3 पानं चांगली निघायची, त्यानंतर परत प्रॉब्लेम तिचे यायचा, अजून पानं बारकी निघणं, पानावरती असं पोट असायचं, तिकडं 50,000 माझा खर्च झाला रासायनिकवरती.
हां हां.
पुन्हा फिरसे मग आपली चर्चा झाल्यावर मग पुन्हा अजून चालू केलं Rama Agrotech. तेव्हापासून परत काय रासायनिक वापरलं नाही, पूर्ण टोटल रामा ॲग्रोच्या वापरले.
आता तुमचा जो खर्च झाला आहे रासायनिकमध्ये परवडलं का जैविकमध्ये परवडते?
जैविकमध्ये परवडते.
मग रासायनिक खर्च अफाट झाला आहे, पण रिझल्ट काय लागला?
आपाट झाला खर्च, खर्च नाही, खर्च होऊन बी रिझल्ट लागला.
हां हां. म्हणजे आपण ज्यावेळेस आपण रामायण चालू केलं रामायटिकचं त्या टायमाला तुम्हाला चांगला रिझल्ट लागलेला आहे.
हा लागलेला आहे. हां
म्हणजे आता झाडाचा ग्रोथ बघितला आज आपण याच्यावर म्हणजे अतिशय सांगायचं आहे की झाडाचं जी वय आहे त्या वयाच्या दुप्पट आपण फळ धरलो त्याच्यावर, तरी पण ह्याला फळ आपण सेटिंगमध्ये चांगले घेते, चांगले.
हो हो धरलं होतं. हां चांगलं गेलं, साईज बी चांगली भेटली मालाला,
आणि झाडाचा ग्रोथ कसा आहे? झाड वाटतंय का त्याला फळ तुटलं याचं हे झाले का?
एक नंबर आहे.
आणि टवटव या झाडावर आहे मला त्या टायमाला तुमच्या आता माल तुटून गेलाय, किती गेला आतापर्यंत?
हा माल गेला आतापर्यंत 4 टनापर्यंत गेलाय.
4 टन गेलाय.
हा
आणि किती निघायची अपेक्षा आपल्याला?
अजून एक 3.5-4 टन निघेल असं वाटतंय.
होय, म्हणजे आपलं पहिलंच वर्ष याचं, पहिल्याच वर्षाला.
पहिलंच वर्ष आहे. म्हणजे एक 8 टनापर्यंत निघल.
कारण आपले लोक म्हणायचे हे एवढं माल धरू नको म्हणत होते,
हो म्हणत होते एवढा माल सण होणार नाही, झाडं बारकी. शेतकरी मग सांगायचे शेजारचे की अरे झाडं लहान आहे ते म्हणायचे, एवढं काय फळ धरू नको, एक 10-15च्या आसपास फळ धर अशी सांगायची. पण आम्ही 30 प्लस धरले, 30-40 पर्यंत आहे एका झाडाला.
कशाचे कशाचे म्हणजे?
ह्या रामाग्रोच्याच ह्याच्यावर पेरू पेशलवरती सेटिंग बघू शकताय तुम्ही, खाली माल आहे आणि वरती सुद्धा सेटिंग भरपूर झालेलं आहे.
की बघू शकता शेती काही माल तोडून गेला यातला.
साईज बघा, 400 पर्यंत साईज आहे, 400 प्लस आहे आणि क्वालिटी बी एक नंबर आहे.
आणि वरती यातनी सेटिंग झाली काय
हो सेटिंग भरपूर आहे वर.
ती झाडं कोण म्हणणार नाही अजून 2 वर्षातून,
म्हणते तीच की झाडं एक एक वर्षाचे अजून वर्षे म्हणजे आता एक 13-14 महिने झालेत.
मग 1.5 वर्ष झाले आपले,
हां सव्वा वर्षाची, सव्वा वर्षाची.
1.25 वर्षाचे. शेतकरी मित्रांनो, आपण लोकरे साहेबांना पेरू पेशल दिलं होतं, याचा काय फरक पडला त्यांनी त्यांच्याकडून सांगितलं पाहिजे त्यांनी.
पेरू पेशल मालाला शायनिंग आली आणि ते काय म्हणायचं ते आपलं रेषा वगैरे असतात का, टेंगळं वगैरे झाडाला, फळाला तसं काय नाही,
हां
हा, व्यापाऱ्यांनी म्हणजे माल चांगला आहे म्हणून चांगली म्हणजे हे केलेलं आहे. थोडा 2 रुपये वाढवून दिलेला आहे आपल्याला रेट. गोलाकार आहे पूर्ण.
एकंदरीत मालाची क्वालिटी एक नंबर झाली, कारण हे पेरू पेशलची काम आहे बघा सर.
हा,
तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
अवश्य वापरावं शेतकऱ्यांनी, एक नंबर रिझल्ट आहे. शेतकऱ्यांनी रासायनिक वापरण्यापेक्षा जैविक वापरावं. जैविकला खर्च कमी होतोय आणि क्वालिटी चांगली येते. रासायनिकला खर्च बी भरपूर होतोय, तर जैविकला निम्म्या खर्चावर भागते आणि क्वालिटी चांगली येते.